मराठी शाळा बंद पडू नये म्हणून सेमी इंग्रजी सुरू करून मराठीला प्राधान्य देतोय दीपक केसरकर. ऑन राज ठाकरे. मराठी शिक्षण सुरू आहेच, पण राज ठाकरे यांनी केलेली मागणी आम्ही मान्य करू. मराठी शाळा बंद पडू नये म्हणून सेमी इंग्रजी सुरू करून मराठीला प्राधान्य देत आहोत. ऑन नारायण राणे ट्विट. हे आरक्षण नाही, अधिसूचना आहे. नारायण यांच्या मागणीचा विचार केला जाईल, मात्र त्यांना समजले नसल्याने ते तसे बोलत आहेत. मराठा आरक्षण हे ओबीसीला धक्का न लावता देण्यात येणार आहे. Bureau report, Tej Marathi news.
घटना आहे.
अशा परिस्थितीमध्ये सरकार काय निर्णय घेणार? ही सत्यस्थिती आहे की मराठी शाळा बंद पडत आहेत, लोक इंग्रजी
एक गोष्ट अशी आहे की आता राजसाहेबांनी तुम्हाला सूचना दिली आणि त्याची आम्ही अंमलबजावणी करतोय की सेमी इंग्लिश अधिक मजबूत करायचं आणि त्याच्यामुळे काही विषय हे
हात नका टाकू म्हणते कॅमेरा चालू.
हो सर.
सेमी इंग्लिशमध्ये असतात आणि ती आम्ही स्ट्रेंथन करतोय. तुम्ही बघितलेलं आहे की हल्ली असं झालेलं आहे की मला नोकरी मिळाली पाहिजे, मुलांचं काही झालं तरी चालेल, अशी जी भूमिका मुलं घेतात त्यांनी समजून घेतलं पाहिजे की ज्यांना उत्कृष्ट इंग्रजी बोलता येतं त्यांनी सेमी इंग्लिशमध्ये काम केलं पाहिजे.
सर, मी अभियोग्यता
सर सर
आणि त्याच्यामुळे आम्ही सेमी इंग्लिशमध्ये काम करणाऱ्या मुलांची मागणी केलेली आहे. परंतु त्या एकंदर जी आंदोलनं वगैरे होतात या पार्श्वभूमीवर जी मुलं सिलेक्ट होतील सगळ्यांची वेगळी, ज्यांना इंग्रजीमध्ये शिकवता येतं की नाही याची वेगळी चाचणी हे आमचं औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरमध्ये आपल्या इन्स्टिट्यूट आहे आणि ह्या इन्स्टिट्यूटमार्फत ही चाचणी होईल आणि त्याच मुलांचं सिलेक्शन सुद्धा होईल. आणि त्याच्यामुळे जी सूचना आता राजसाहेब सांगत होते त्याची सुद्धा अंमलबजावणी यावर्षीमध्ये आम्ही करतोय आणि सेमी इंग्लिश स्ट्रेंथन करतोय आणि त्याच्यामुळे मराठी शाळा या पुढच्या काळात बंद पडणार.
सर खाली
काल तुम्ही एक ऐतिहासिक निर्णय घेतला आरक्षणाचा. आज नारायण राणे मराठ्यांच्या हाती काही लागलं नाहीये, त्या बाबतीत चर्चा करणार होती, कारण
टीका केली त्यांनी.
एक गोष्ट अशी आहे की हा कुणबी ज्यांचे दाखले आहेत त्यांच्या संदर्भातला निर्णय आहे. मराठा समाजाच्या संदर्भात जे स्वतंत्र आरक्षण दिलं त्याला आपण क्युरेटिव्ह पिटिशन दिलेलं आहे आणि या संदर्भातली कारवाई ही स्वतंत्रपणे होते आहे. त्याच्यासाठी दीड लाख लोक सर्वेक्षण करतायत आणि एक आठवड्यामध्ये हे सर्वेक्षण पूर्ण होईल आणि पुरेसा एम्पिरिकल डाटा उपलब्ध होईल. त्याच्यामुळे राणे साहेबांना जी अपेक्षित आहे ती कारवाई सुद्धा स्वतंत्रपणे महाराष्ट्रामध्ये चालते.
पण ते सहमत नाही म्हणतात, सरकारमधलेच मंत्री आहेत केंद्रातल्या.
स्वतंत्र कारवाई आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं नसेल. ही कारवाई स्वतंत्र आहे. मराठा आरक्षण हे स्वतंत्र, ओबीसीला कुठलाही धक्का न जाता देणं असं कसं म्हणू शकतो?
चोपन्न लाख चोपन्न
मराठा ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहे त्यांना कुणबी हे ओबीसीचं आरक्षण दिलं जाणार आणि ज्यांच्याकडे नोंदी नाही आहे त्यांना स्वतंत्र मराठा आरक्षण दिलं जाणार.
सदोतीस लाख नाही, ते झालं सदोतीस लाख प्रमाणपत्र. सर, मी
Thank you.